जुन्या धामणगाव ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामसभेत शुक्रवारी एकोणतीस ऑगस्ट रोजी हा महत्त्वपूर्ण ठराव बहुमताने मंजूर झाला. यामुळे धामणगाव नगर परिषदेच्या हद्दीत कॉलन्यांचा समावेश होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. धामणगाव शहराची हद्दवाढ करण्याचा निर्णय शासनाने सोळा वर्षांपूर्वी घेतला होता. मात्र ग्रामसभांना अल्प उपस्थिती असल्यामुळे हा ठराव वारंवार बारगळत होता. परिणामी या कॉलन्यांचा विकास थांबून राहिला होता. या ठरावामुळे रामदेव बाबा नगर, गजानन नगर, Madhusudan colony, Sarang colony, Loyana Nagar, Vanade Nagar, Pushpakarna Nagar, Ashish colony, Prashant Nagar, Prakash Vihar, Shravagi Nagar, Amol Nagar, Rajdhani Nagar, Pande Nagar, Rajan Nagar, Lunawatan Nagar, J P Nagar, Pethe Nagar, Balaji Nagar, Pande layout, Hanuman town, Meera Chhangani Nagar, Sainagar, Laxminagar, Rishikesh Nagar, Shrikrishna Peth, Prithviraj Nagar, Santosh Nagar, Devaji Nagar आणि इतर कॉलन्यांना विकासाची नवी दिशा मिळणार आहे. एकोणतीस ऑगस्टच्या ग्रामसभेला प्रचंड उपस्थिती होती. मुनादीद्वारे नागरिकांना आवाहन करण्यात आलं होतं आणि ठराव एकमुखाने मंजूर करण्यात आला. या निर्णयामुळे कॉलनी निवासियांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
सगळ्यांनी लक्ष द्या. आता झालेल्या या ठरावानुसार यामध्ये संपूर्ण कॉलन्यांचे नाव आणि त्यांचे सर्वे नंबर या या सगळ्या याचा विचार करता काय प्रोसिडिंग मध्ये घेणार आहे असा पद्धतीनं ठराव पारित केला जाईल. हा याच्यामध्ये कॉलन्यांचे नाव आणि त्यांचे सर्वे नंबर हे सर्व येणार आहे.
प्रामाणिक मागणी होती. मुळात जुना धामणगावच्या ग्रामपंचायतचा जर इतिहास बघितला तर खऱ्या अर्थाने कॉलनी परिसरातील नागरिकांकडून येणाऱ्या करावरती ही ग्रामपंचायत या ठिकाणी व्यवस्थितरित्या चालू आहे. त्यामुळे आज सर्वानुमते या ठिकाणी जुना धामणगाव ग्रामपंचायत अंतर्गत कॉलनी परिसरातील नागरिकांना नगर परिषद अंतर्गत घेण्यात यावं व आमचा सर्वांगीण विकास करावा ही त्यांची मागणी होती आणि त्यालाच अनुसरून नगर परिषद प्र-, प्रशासनाकडून जुना धामणगाव ग्रामपंचायतला निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली की हद्दवाढीचा प्रस्ताव आम्ही घेण्यास तयार आहोत आणि तो, तोच प्रस्ताव आज सर्वानुमते, अ, कॉलनी परिसरातील नागरिकांच्या मोठ्या बहुसंख्येने या ठिकाणी पूर्ण मंजूर करण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी सर्व कॉलनी परिसरातील नागरिकांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि निश्चितच त्यांच्या मागणीनुसार आता कॉलनी परिसरातील सर्वांगीण विकासाचे कवाड मोकळी झाली आहे यातून स्पष्ट होते. धन्यवाद.